छत्रपती संभाजी महाराज यांना वाचवण्यासाठी लाखोंच्या सैन्यामध्ये एकटे घुसणारे रायप्पा महार, शंभूराजांसाठी आपले रक्त सांडणारा तो रायप्पा महार, शंभूराजांना वाचवण्याचा अखेरचा प्रयत्न केलेला तो रायप्पा महार याचे बलिदान. शंभूराजांना संगमेश्वरी कैद केल्यानंतर मुकर्रब खान शंभूराजांना अहमदनगर जिल्ह्यातील बहादूरगडाकडे घेऊन आला. शंभूराजे कैद झाले ही बातमी पसरायला थोडा वेळ गेला. रायगडावर बातमी पोहोचल्यानंतर शोककळा पसरली होती. संताजी, धनाजी, खंडोजी, ज्योत्याजी, रायप्पा आणि स्वतः महाराणी येसुबाई देखील महाराजांना कसे सोडवायचे याचाच विचार करत होते. अखेरीस महाराणी येसुबाई यांच्या आज्ञेवरून सात ते आठ हजाराची फौज सज्ज झाली. पण औरंगजेबच्या पाच लाखांच्या फौजेचा सामना करायचा कसा हा प्रश्न होताच. कारण बहादूरगड हा तर भुईकोटी किल्ला. पाच लाखांच्या फौजेसमोर सामोरेसमोर लढणे निव्वळ अशक्य होते. तसा प्रयत्न जर झाला जरी असता तरी सगळे मराठे कापले गेले असते. संताजी आणि धनाजी भयंकर संतापले होते. काहीही करून आम्ही राजांना सोडवून माघारी घेऊन येतो असे त्यांचे म्हणणे होते. त्यावेळी महाराणी येसुबाई म्हणाल्या, संताजी आणि धनाजी, आपण धीराने घ्या. आमचं कुंकू वाचवायच्या नादात हिंदवी स्वराज्याचा कपाळमोक्ष व्हायला नको. इतक्यात रायप्पा महार उठून उभे राहिले. रायप्पा म्हणजे स्वराज्याचे निष्ठावंत मावळे होते. शंभूराजांचा रायप्पा हा बालपणापासूनच जिवलग मित्र होता. रायप्पाला हुंदका दाटून आला. येसुबाई राणी साहेबांकडे पाहत तो बोलू लागले, निदान आता तरी आम्हाला अडवू नका. राजांपर्यंत कसे पोहोचायचे ते आम्ही पाहतो. येसुबाईचा निरोप घेऊन बहादूरगडच्या दिशेने रायप्पा निघाले. रायप्पाच्या सोबत होते त्यांचे भाऊ देवाप्पा. बहादूरगडपासून जवळपास औरंगजेबच्या धास्तीने गावची गावं गपगार पडली होती. माणसाचं तर सोडा, पण जनावरे देखील समोर यायला घाबरत होती. परंतु रायप्पा मागे हटणारे नव्हते. काहीही झाली तरी त्यांना बहादूरगडाकडे पोहोचायचेच होते. बहादूरगडाच्या मार्गावर असताना त्यांची भेट एका बिस्त्याच्या पथकाशी गाठ पडली. चामड्याच्या पिशवीतून पाणी घेऊन जायचं, फौजेत स्वार सैन्याला पाजायचं, हाच त्यांचा व्यवसाय होता. रायप्पाच्या लक्षात आले की हीच संधी आहे राजांपर्यंत पोहोचायची. त्यांनी कोणाकडून तरी चामड्याची झिणकी मिळवली. त्या दिक्खिनी बस्ती पथकात रायप्पा आणि देवाप्पा सामील झाले. त्या दिवशी पाणी देणाऱ्या पथकाच्या प्रमुखाला फौजदाराचा निरोप आला. जे पथक आत किल्ल्यात जाणार होते त्यात रायप्पा सामील झाले. दुपारी ऊन वाढले होते. सूर माथ्यावर आला होता. तशी फौजेकडून पाण्याची मागणी वाढू लागली. भिस्ती चामड्याच्या पिशवीतून पळत पळत पाणी आणत होते. तहानलेल्या फौजेला पाणी पाजत होते.
औरंगजेबच्या आज्ञेवरून मुकर्रब खानच्या स्वागताला त्याचे सगळे नामचंद सरदार गोळा झाले होते. शंभूराजे आणि कवी कलश यांना कैद करून साखळदंडाने जखडून धिंड निघाली होती. तोपर्यंत ही धिंड कोणाची आहे याची रायप्पाला तीळ मात्र कल्पनाही नव्हती. तो पाणी पुरवत आत किल्ल्यांमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत होता. रायप्पा पाणी पुरवत पुढे आला तेव्हा जमावातून मराठे, दो कैदी असे अस्पष्ट शब्द त्याच्या कानावर पडले. थोड्या काळाने संभा हा शब्द रायप्पाच्या कानावर पडताच तो थरारून गेला. तो तसाच पाणी पुरवण्याच्या बहाने गर्दीतून वाट काढत राजांना ज्या उंटावरून धिंड काढली निघाली होती त्या उंटा पाठोपाठ चालू लागला. त्याने समोर येत एका वळणावर शंभूराजांकडे पाहिले. राजांचे ते चमकदार डोळे त्याच्या दृष्टीस पडले. दोघांची नजरानजर झाली आणि राजे उदासवाणे हसले. शंभूराजांनी त्यांना ओळखले असावे. आपल्या राजांचे चाललेले हे हाल पाहून रायप्पाचे काळीज तुटत होते. खोड्याच्या घट्ट लोखंडी कड्या आणि बिजगाऱ्या राजांच्या शरीराला बोचत होत्या. सुरुवातीला राजांच्या शरीरातून वेदनेच्या कळा उठत होत्या, पण हळूहळू सारे शरीरच बधिर होत गेले. जेव्हा शंभूराजे बहादूरगडच्या मुख्य वेशीजवळ पोहोचले तेव्हा समोरचा महादरवाजा उघडला गेला. राजांसाठी काहीतरी करण्याची हीच नामी संधी आहे हे रायप्पाच्या लक्षात आले. रायप्पाचे रक्त उसळले, कानशिले गरम झाले, धमन्या पेटल्या. काय होते ते कळायच्या आधीच त्याने एकांडी झडप घातली. बंदोबस्तात असलेल्या एका राजपुताची तीक्ष्ण तलवार हिसकावून घेतली आणि काय होते हे कळायच्या आधीच त्याने बाजूच्या दोन अंमलदारांना तलवारीने सपासप काटून काढले. राजे शंभूराजे अशी आरोळी ठोकत तो पुढे धावला. आपल्या तलवारीच्या घावांनी राजांच्या अंगातील साखळदंड तोडण्याचा वेडा प्रयत्न तो करत होता. इतक्यात संभा का आदमी गनीम गनीम असा मुघलांनी गलका केला. राजांना सोडवण्याचा प्रयत्न करणाऱ्या रायप्पाच्या दिशेने एकाच वेळी अगणित तलवारी पुढे सरसावल्या. सपासप वार झाले. रायप्पाची पाठ, बलदंड खांदे, सर्व अंगावर तलवारीची वार झाले. रायप्पाच्या शरीराचे अगणित तुकडे झाले. रस्त्यात पडलेले रायप्पाच्या शरीराचे तुकडे तुडवा तुडवा धिंड पुढे चालली होती. काय घडले हे राजांनी उघड्या डोळ्यांनी पाहिले होते. शंभूराजांना सोडविण्याचा हा शेवटचा प्रयत्न ठरला. आपल्या शंभू महाराजांना वाचविण्याचा शूरवीर पराक्रम रायप्पा महारने केला, परंतु त्या औरंग्याच्या मुघल सैन्यांनी त्यांचे तुकडे तुकडे करून टाकले. त्यानंतर शंभूराजांना बहादूरगडावरून इंद्रायणी भीमेच्या संगमावर वढू तुळापूर या गावात आणण्यात आले. महाराजांच्या पुढे इथेच त्यांचे निधन झाले. असे बलिदान रायप्पा महार यांनी दिले. जय शंभूराजे, जय शिवाजी, जय भवानी, जय महाराष्ट्र.